रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
ऋषितुल्य व्यक्तिमत्व शशिकांत अणावकर यांना माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी आज आदरांजली वाहिली आहे. कुडाळ तालुक्यातील अणाव गावचे रहिवासी, वेताळ बांबार्डा विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन शशिकांत सुंदर अणावकर यांचे आज निधन झाले. वेताळ बांबार्डा विभाग शिक्षण मंडळाचे ते अध्यक्ष होते. शिवाजी इंग्लिश स्कूल, दादासाहेब तिरोडकर कनिष्ठ महाविद्यालय, पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर उभारण्यात व नावारूपाला आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. गेली 55 वर्ष त्यांनी शैक्षणिक कार्यासाठी वाहून घेतले होते. अत्यंत हुशार, व्यवस्थापन कौशल्य असणारे शशिकांत अणावकर यांच्या निधनाने मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्यासारखा ऋषितुल्य शिक्षणतज्ज्ञ सिंधुदुर्गवासियांनी गमावला आहे, अशा शब्दात माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी शशिकांत अणावकर यांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या निधनामुळे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. शशिकांत अणावकर यांचे अचानक झालेले निधन धक्कादायक आहे. हे दुःख पचवण्याची शक्ती परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना देवो, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी आज व्यक्त केली आहे.
अणावकर गुरुजींचा आणि आमच्या कुटुंबाचा जवळजवळ 40 वर्षाचा संबंध. त्यांनी कोकण विकासासाठी केलेलं काम खूप जवळून पाहण्याची संधी मला मिळाली. इकडच्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली माणसं, त्यांचे प्रश्न, त्याच्याबद्दल त्यांची तळमळ, त्यांचा जिव्हाळा, या प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची असणारी धडपडी देखील मी अनुभवलेली आहे. त्यांचा आणि आमचा मानव संसाधन विकास संस्थेशी संबंध गेल्या 25 वर्षाचा आहे. आमच्या सुरुवातीपासून ते संस्थेचे विश्वस्त आहेत होते आणि नर्सिंग कॉलेज, जनशिक्षण संस्थांसारख्या जे खूप मोठं काम आपल्या कोकणामध्ये चालू आहे, ते सगळं त्यांच्या गावात सुरू करण्यासाठी त्यांनी आम्हाला कळ घातली. नाहीतर ते इतरत्र खरं म्हणजे गाव थोडं अळवाडणीला असल्यामुळे इथे जाण्याला खूप अडचणी होत्या, पण तरी देखील केवळ त्यांच्या आग्रहाखातर आम्ही त्या संस्थेचं काम तिथे चालू केलं आणि आज ही संस्था खूप मोठं काम करते आहे. आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात मिळून किमान काही हजार स्वयंसेवक आपल्या संस्थेने काम करतात. त्या सगळ्यांच्या वतीने च्या संस्थेचे अध्यक्ष असं उमा प्रभू यांच्या वतीने आणि आमचे सगळे विश्वस्त, सगळे सहकारी, सगळे संस्थेचे कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि माझ्या वैयक्तिक त्यांचे माझे संबंध लक्षात घेऊन आम्ही त्यांना मनापासून आदरांजली वाहतो अशी इच्छा व्यक्त करतो की आम्ही त्यांच्या स्मरणार्थ आमच्या संस्थेमध्ये देखील कार्यक्रम करणारच आहोत, परंतु त्यांची स्मृती चिरंतन राहावी म्हणून आम्ही देखील शिक्षण क्षेत्रात योग्य ते काम अजूनही चालू ठेवू.